नमस्कार मित्रांनो, YM Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेच बांधकाम कामगारांनी मला कमेंट केली होती की सर, आम्हाला तालुका सुविधा केंद्रावर जाऊन नोंदणी करायची आहे का आपल्या गावातल्या सुविधा केंद्रावर म्हणजे आमच्या सोयीनुसार नोंदणी करावात. तर या ठिकाणी काही मधल्या काळामध्ये आपल्या जवळच्या तालुका सुविधा केंद्रावर जाऊन नोंदणी करण्यासाठी सांगितलेलं होतं, परंतु आता काही बदल झालेले आहे त्यामध्ये. त्याबद्दल मी संपूर्ण माहिती तुम्हाला ए टू झेड माहिती सांगणार आहे की तुम्हाला तालुका सुविधा केंद्रावर जाऊन नोंदणी करायची आहे का तुमच्या गावामध्येच तुमच्या ज्या सोयीनुसार तुम्ही नोंदणी करायची आहे आणि कोणकोणते नियम तुम्ही किंवा कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा अर्ज जो आहे तो रिजेक्ट होणार नाही आणि तुम्हाला जो स्कॉलरशिप असेल किंवा तुमचं नोंदणी असेल, कुठलाही अर्ज असेल तो रिजेक्ट होणार नाही, ह्याची दक्षता कशी घ्यायची ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. कारण का बांधकाम कामगाराच्या मुलांना या ठिकाणी अडीच हजारापासून तर एक लाख रुपयापर्यंत जे आहे ते स्कॉलरशिप त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केली जात असते. तर तुमची कोणतीही बँक असेल, एस बी आय असेल, बँक ऑफ इंडिया असेल, कोणत्याही बँकेमध्ये या ठिकाणी जे आहे ते तुमचे जे आहे ते संपूर्ण स्कॉलरशिप भ स्कॉलरशिप जे आहे त्या ठिकाणी जमा केली जाते. अडीच हजारापासून एक लाख रुपयापर्यंत बांधकाम कामगाराच्या मुलांसाठी ही स्कॉलरशिप मिळत भेटत असते. संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सांगणार आहे की नोंदणी तुम्हाला कुठे करायची आहे आणि कशी करायची आणि कोणती काळजी घेतली पाहिजे, तुमचा अर्ज जो आहे तो रिजेक्ट होणार नाही यासाठी. तर या ठिकाणी पहा, पहिलं आपण कसं करत होतो की पहिले जे आहे ते आपण डायरेक्ट या ठिकाणी खाली यायचो आणि या ठिकाणी कंस्ट्रक्शन वर्कर ह्या पेजवर नोंदणी करून घेत होतो. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं, मधल्या काळामध्ये काय झालं होतं की पहिल्यांदा जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला तुमचं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संकल संकलक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रासह नजीकच्या तालुका सुविधा केंद्रावर तालुका कामगार सुविधा केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी नोंदणी करणं गरजेचं आहे या ठिकाणी सांगितलं सांगितलं होतं. परंतु या ठिकाणी काही बदल करण्यात आलेले आहेत. कोणते बदल करण्यात आले हे सांगतो. आणि या ठिकाणी पहा, तुम्हाला पहिल्याच पेजवर संपूर्ण माहिती दिलेली आहे, संपूर्ण तुम्हाला समजेल असं सांगतो. या ठिकाणी पहा काय म्हणलेले आहेत. तर पहिल्यांदा त्यांनी सांगितलेलं आहे की मंडळाच्या आदेश आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे आणि बांधकाम कामगार आपले नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. तर या ठिकाणी त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की तुम्हाला तुम्हाला त्या ठिकाणी तालुक्याच्या कामगार सुविधा केंद्रावर यायची गरज नाही आहे नोंदणीसाठी, नूतनीकरणासाठी किंवा कुठल्या लाभाचे अर्ज करण्यासाठी. तर ते तुम्ही तुमच्या सोयीच्यानुसार तुमच्या गावामध्येच या ठिकाणी करू शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे विषय संपला. आता अर्ज भरल्यानंतर कागदपत्राच्या पडताळणीसाठी मात्र तुम्हाला त्या ठिकाणी कामगार आपल्या सोयीच्या तारखा निवडू शकतात. त्या ठिकाणी तुम्ही जी तारीख निवडाल त्या ठिकाणी तुम्हाला त्या तारखेला तुमच्या कामगार सुविधा केंद्रावर तुम्ही उपस्थित राहणं, हजर राहणं हे बंधनकारक या ठिकाणी केलेला आहे. तर या ठिकाणी हा नियम सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. तर निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल आणि ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल, याची दक्षता घ्यायची आहे. त्या ठिकाणी पहा, कामगारांनी तुमच्या सोयीनुसार तुमची तुमची ती तारीख निवडू शकतात, जागा पण निवडू शकतात, तालुका निवडू शकतात, परंतु जी तारीख निवडलेली आहे कामगारांनी त्या तारखेला त्या जागेवर उपस्थित राहणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. जर त्या ठिकाणी कामगार उपस्थित न राहिले तर त्या ठिकाणी त्यांचे अर्ज जे आहेत त्या ठिकाणी नामंजूर रिजेक्ट केले जातील, ह्याची त्यांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी खाली आणखीन काय दिलेलं आहे पहा, लाभाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबतची सूचना या ठिकाणी खाली दिलेली आहे. त्या ठिकाणी पहा, ज्या लोकांनी I W B M S या प्रणालीमध्ये कागदपत्राच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेले लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. त्या ठिकाणी लक्षात ठेवायसारखं हे आहे. या ठिकाणी पहा की जर ज्या लोकांनी पहिलंच जर आ पडताळणीसाठी अगोदरच तारीख निवडलेली असेल तर ती तारीख या ठिकाणी रद्द रद्द करण्यात आलेली आहे. आता कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाची तारीख जी आहे या ठिकाणी कामगारांनी जी पहिली तारीख निवडली ती रद्द करण्यात आली आहे आणि दुसरी तुम्हाला तारीख निवडण्यासाठी त्या ठिकाणी एक लिंक दिली आहे, त्या लिंकवरून तुम्ही नवीन तारीख निवडू शकतात. ते कशा प्रकारे निवडायचे या ठिकाणी पहा. त्या ठिकाणी रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट ह्या बटनावरती क्लिक करावे. सिस्टीम तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. ओ टी पी पडताळणीनंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोचपावती क्रमांक त्या ठिकाणी भरवायचा आहे. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरताना पोचपावती क्रमांक आलता तो पोचपावती त्या ठिकाणी भरायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकतात. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही जे आहे ते संपूर्ण तुम्ही अर्ज डबल म्हणजे तुम्ही पहिल्यांदा अर्ज केलेला दुसऱ्यांदा पण त्या ठिकाणी तारीख निवडू शकतात. हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे तुम्ही जे आहे ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. तारखा काही बदल झालेले आहेत तुमच्या लक्षात आलंच असेल की बांधकाम कामगारांनी नोंदणी करण्यासाठी किंवा अर्ज करण्यासाठी किंवा कुठलेही या ठिकाणी लाभाचा अर्ज भरण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि कोणकोणते कामं या ठिकाणी करावयाचे आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही संपूर्ण माहिती या ठिकाणी बघितलेली आहे. तर बांधकाम कामगारांनी या ठिकाणी पाहू शकतात तुम्ही तुमचा नोंदणीचा अर्ज किंवा नूतनीकरणाचा अर्ज किंवा कुठला लाभाचा अर्ज या ठिकाणी तुमचा मंजूर झाला आहे की नाही हे तुम्ही कसं पाहायचं आहे पहा. तर या ठिकाणी पहा, पहिल्यांदा तुम्हाला तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्ही जे आहे जे आहे या ठिकाणी तुमचा खालच्या साईडला करंटली युजर्ड मोबाईल नंबर म्हणजे तुमचा मोबाईल नंबर, चालू मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे नोंदणी करताना दिलेला. वरच्या साईडला आधार नंबर आणि खालच्या साईडला जे आहे त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून निळ्या अक्षरात जे दिलेलं आहे प्रोसीड टू फॉर्म हे ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट तुमची प्रोफाईल या ठिकाणी ओपन होऊन जाईल. त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला प्रोफाईल हे संपूर्ण माहिती सांगणारच आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, परंतु तुम्हाला मोजके जे काही गोष्टी आहेत ते या ठिकाणी सांगत आहे. आता नूतनीकरण जर केलं असेल तर नूतनीकरण करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. तुम्ही पहिल्यांदा नूतनीकरण करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ते या ठिकाणी जे आहे ते तुम्ही कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन एक ऑप्शन आहे आणि construction worker up apply online for claim, त्यानंतर कंस्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल हे तीन नंबरचे जे ऑप्शन आहे ते या ठिकाणी तुम्ही क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही जर नवीन रिन्युअल करायचं असेल तर या ठिकाणी न्यू रिन्युअलवर क्लिक करायचं आहे. न्यू रिन्युअलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन तुमचा नंबर जो आहे तुमच्या स्मार्ट कार्डवरती असेल किंवा तुम्हाला जी पावती दिली असेल त्या पावतीवरती तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असणार आहे, तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आणि खालचं जे निळ्या अक्षरातलं ऑप्शन आहे प्रोसीड टू फॉर्म ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथून पुढे तुमची जी तुम्ही तुम्हाला जी माहिती विचारलेली आहे ती माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे ते रिन्युअल करू शकतात. आता तुम्हाला रिन्युअल तुम्ही ऑलरेडी केलेलं आहे पण त्यामध्ये काही दुरुस्त करायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि खालच्या साईडला अपडेट रिन्युअल, वरच्या साईडला न्यू रिन्युअल आहे आणि त्याच्या खालीच अपडेट रिन्युअल असं आहे, तर तुम्हाला अपडेट रिन्युअल असं या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर तुमचा ॲक्नॉलेजमेंट नंबर म्हणजेच तुमचा पोस्ट पावती त्या ठिकाणी टाकायचा आहे नंबर, त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून तुम्हाला पुढचं जे आहे ते तुमचा रिन्युअलचा अर्ज आहे तो या ठिकाणी दुरुस्त तुम्ही करू शकता घरी बसल्या. त्या ठिकाणी पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल की घरी बसल्या तुम्ही कोणकोणते कामं या ठिकाणी बांधकाम कामगाराचे करू शकतात, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे. तर आणखीन तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा, आपण नक्कीच ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव या ठिकाणी संपूर्ण तुमच्या कमेंटचं उत्तर त्या ठिकाणी दिलं जाईल. मित्रांनो, तुम्ही चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण की अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.